नमस्कार, आज बघूया velamvshya स्पेशल भज्जी रेसिपी. आमच्याकडे म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेळआमवश्या साजरी करतात. तर वेळ अमावस्येच्या दिवशी खूप पदार्थ बनवतात. भज्जी, आंबील, उंडे, आंबट भात, गव्हाची खीर, बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत. त्यातलाच एक मेन पदार्थ म्हणजे भज्जी असते. तर तीच रेसिपी आज बघणार आहोत. तर चला बघूया भज्जी रेसिपी बनवण्यासाठी काय साहित्य घेतलं. तर जे साहित्य सुरुवातीला शिजवून घ्यायचे आपल्याला ते बघूया. तुरीचे ओले दाणे आहेत, वाटाण्याचे ओले दाणे, हरभऱ्याचे ओले दाणे, दुधी भोपळा, शेंगदाणे, वांगा आहे, वालाच्या शेंगा आणि गाजर. हे सगळं साहित्य एका पातेल्यात काढून घ्यायचं, पाणी घालायचं आणि पाच ते सात मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. शिजवतेवेळी त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं. आता पाणी घातले आणि पाच ते सात मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. खूप जास्त शिजवायचं नाही. बघा आता हे सात एक मिनिटं छान शिजवून घेतलेलं आहे. आता बघूया भजी बनवण्यासाठी काय साहित्य घेतलंय. जे साहित्य शिजवून घेतलं होतं ते घेतलंय. मेथीची भाजी बारीक चिरून, कांदापात, कोथिंबीर आणि कांदापातीचा पुढचा कांदा आहे. इथे हिरवी मिरची मिक्सरला लावून बारीक वाटून घेतली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, जिरं, मीठ आणि आलं हे घालून एकत्र वाटलेलं आहे. हिरवी चिंच पाण्यामध्ये उकळून त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. हळद, थोडासा हिंग आणि एक वाटी बेसन पीठ घेतले.
एक वाटी कोमट पाणी घालायचं आणि गुठळ्या न होऊ देता.
आता या बेसन पिठामध्ये अशा प्रकारे हे पातळ मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बेसन पिठाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता बनवूया भज्जी. तर कढईत तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचा ठेचा हे घातलं आणि छान हिरवी मिरची तेलामध्ये तळून घ्यायची. आता हिरवी मिरची छान तेलामध्ये तळून झालेली आहे. आता याच्यात कांदापातीचा जो पुढचा कांदा बारीक चिरून घेतला होता तो घालायचा आणि तो सुद्धा दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर त्याच्यात कांद्याची पात घालायची आणि मेथीची भाजी घालायची आणि हे सगळं तेलामध्ये छान एकत्र परतवून घ्यायचे दोन तीन मिनिटं. आता हे तेलामध्ये दोन तीन मिनिटं छान परतवून झाल्याच्यानंतर याच्यात हळद घालायची.
आणि हिरवी चिंच शिजवून जो कोळ काढला होता तो घालायचा. ही भज्जी बनवण्यासाठी हिरवी चिंच वापरतात. तर आता हिरवी चिंचेचा कोळ घाल घातल्यानंतर जेवढी भज्जी बनवायची आहे तेवढं पाणी घालायचं. दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि जे लसूण कोथिंबीर मीठ घालून वाटलं होतं ते मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची या पाण्याला. आणि उकळी आली की जे बेसन पिठाचं मिश्रण बनवलं होतं ते याच्यात एका हाताने ओतायचं आणि एका हाताने ढवळायचे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आणि याच्यात आता बेसन पिठाचं जे भांडं होतं ते भांड्यात अर्धा ग्लास कोमट पाणी घालून परत कढईमध्ये ते पाणी ओतायचे, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पाच सहा मिनिटं हे बेसन पिठाचं मिश्रण शिजू द्यायचं आहे. आता हे सध्या थोडंसं पातळ वाटतंय पण थोड्या वेळाने हे आपोआप घट्ट होतं. तर आता जे शिजवून घेतलं होतं तुरीचे ओले दाणे, हरभऱ्याचे ओले दाणे, गाजर, वालाच्या शेंगा, शेंगदाणे ते शिजवलेला सोलाना याच्यात घालायचा, मिक्स करायचं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा मिक्स करून झाकण ठेवायचं आणि छान आठ ते दहा मिनिटं ही भज्जी बारीक गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे, कारण की याच्यात जो आपण सोलाना घातलेला आहे तो अर्धा कच्चा शिजवून घेतला होता, त्याच्यामुळं आठ ते दहा मिनटं झाकण ठेवून मस्त ही भज्जी शिजवून घ्यायची. बघा आठ ते दहा मिनटं मस्त भज्जी शिजवून झालेली आहे. आणि जेव्हा आपण जेवण करतो त्याच्या थोडंसं आधी तडका पॅनमध्ये तेल गरम करायचं, शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे चांगले कडक झाले तळले तेलामध्ये की त्याच्यात थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा आणि तो गरमागरम तडका जेवण करतेवेळी भज्जीवर घालायचा. खूप मस्त लागतो हा तडका भज्जीवरती आणि भज्जीसुद्धा खूप छान लागते. तर तयार झालेली आहे वेळ velamvshya स्पेशल भज्जी. ही भज्जी उंड्याबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते. तुम्हीसुद्धा ही भज्जी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.